कमिटमेंटच्या बाबतीत कसे आहेत RN homeloans किंवा राहुल सर?
कमिटमेंटच्या बाबतीत बोलायला गेलं तर अ, पूर्णपणे जी homeloan प्रोसेस होती आमची, अ, ज्या homeloan प्रोसेसमध्ये तिने जी टाईम लिमिट जे आम्हाला सांगितलं त्या टाईम लिमिटमध्ये त्यांनी पूर्ण त्यांची प्रोसेस कंप्लीट केली आणि ज्या ज्या टप्प्यामध्ये त्या- त्यांच्या ऑफिसमध्ये जो स्टाफ आहे, अ, उदाहरणार्थ अ, अनुप असेल, स्पेशली मी त्याचं नाव घेतो, अनुप असेल तर त्याची अतिशय चांगली हेल्प आम्हाला आमच्या loan प्रोसेसमध्ये सुद्धा झाली. अ, राहुल सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यानं पूर्णपणे आम्हाला पूर्ण सहकार्य केलं. पूर्ण डॉक्युमेंटेड जे प्रोसेस असेल ते आम्हाला पूर्णपणे कंप्लीट करण्यासाठी त्यांना मदत केली.
प्रेक्षकांना काय सांगताल, RN होमसोबतच का काम केलं पाहिजे?
RN होम बरोबर ते काम करण्याचं या ठिकाणी मी एवढंच सांगेन की एक तुम्हाला पूर्णपणे अ, विश्वासदायी या ठिकाणी RN प्रॉपर्टीज आहे. तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. जे की मिडल क्लासमधून जी लोकं आहेत की ज्यांचं पूर्ण पहिलं स्वप्न असतं की पुण्यामध्ये कुठेतरी आपली प्रॉपर्टी हवी, घर हवं, फ्लॅट हवा, तर या सर्व गोष्टी अ, अनुभवताना किंवा करताना आपल्याला एखादी गोष्ट किंवा एखादी विश्वास विश्वासू वस्तू व्यक्ती किंवा विश्वासू प्रॉपर्टीज घ्यायची असेल किंवा काय करायचं, कोणावरती विश्वास ठेवायचा असेल तर मी नक्कीच अ, राहुल सरांच्या RN प्रॉपर्टीचं तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स देऊ शकतो किंवा रेफरन्स देऊ शकतो की तुम्ही या ठिकाणी अ, त्यांना जॉईन होऊ शकता किंवा त्यांच्याशी मिळू शकता की जे की तुम्हाला पूर्णपणे अ, सहकार्य करतील. तुमच्या काही अडीअडचणी असतील त्या कम्प्लिटली झिरो करायचा किंवा रिझॉल्युशन करायचा प्रयत्न करतील.